मित्रांनो, निरामय सुंदर आयुष्य जगण्यासाठी खरं तर आपल्याला आवड पाहिजे आपल्या शरीराची काळजी घ्यायची. तुमचं शरीर, तुमचं हृदय, तुमचं पोट, तुमचं मन हे अत्यंत निरोगी, अत्यंत समाधानी आणि स्वच्छ राहावं असं तुम्हाला वाटतं का? कुठल्याही आजारापासून आपल्याला बळी पडता येऊ नये, कुठलेही आजार आपल्या शरीराला जडू नये, म्हणून तुम्हाला असं वाटतं का की आपण कुठल्याही गोळ्या औषध न खाता आपण आपलं निरोगी आयुष्य जगलं पाहिजे? तुम्हाला असं कधी वाटतं का की सुंठे वाचून खोकला गेला असं जे म्हणतात, याचा अर्थ काय असतो? खोकला तर घालवायचा आहे, पण सुंठेला सुद्धा आपल्याला स्पर्श करायचा नाही असं असेल तर मग 100% जर शरीर निरोगी ठेवायचं असेल तर तुम्ही 1 तास दिवसातला, 1 तास द्या, 1.5 तास द्या, परंतु तो दिला पाहिजे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये धकाधकीचं आयुष्य आहे, कामाची गडबड आहे, ताणतणाव आहे, मुलाबाळांचं करिअर आहे, बायकोची वेगळी वेगळी स्वप्न आहेत, तुमच्या बऱ्याच अपेक्षा आहेत आणि या सगळ्या पूर्ण करत असताना आपण आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करून आपण सगळं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतो, परंतु तुम्ही स्वतःकडे कधीच लक्ष देत नाही आणि वेळ निघून गेल्यानंतर म्हणजे साधारणतः बघा की आयुष्याच्या एका 40च्या टप्प्यामध्ये आल्यानंतर, जे मी आज चर्चा करतोय, आपण आतापर्यंत शरीराला फारसा असा ताण देत नाही. जे रेग्युलर व्यायाम करतात, योग करतात, प्राणायाम करतात, शरीराची कसरत करतात, ताण देतात आणि प्रॉपर शरीराला दररोज घाम आणतात किंवा घाम येऊ देतात, त्यांचं टॉक्झिन पूर्ण बाहेर पडलं जातं. मग हे आपण करणार आहोत की नाही? म्हणून तुमच्या दिवसातला 1 तासभर वेळ, आणि तोही सकाळचा, आणि तोही एकदम प्रातकाळी, म्हणजे ब्रह्ममुहूर्त म्हणलं तरी हरकत नाही, पण ठीक आहे एवढ्या लवकर सुद्धा नका उठू, परंतु एक 5-5:30 वाजता तुम्ही दररोज स्वतःच्या दिवसाची सुरुवात केली पाहिजे. आणि मी सुप्रभात योगा तुम्ही यूट्यूबवर आता पाहत असाल किंवा फेसबुकवर सुद्धा सर्च करून ठेवा, फॉलो करा, दोन्हीकडेही सबस्क्राईब करा. तुम्ही फक्त ते लावलं जरी सकाळी ना तरी तुम्हाला त्या व्हिडिओमधून मी माझ्या पद्धतीनं चांगल्या तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये घेत असतो आणि तुम्हाला खरंच चांगलं वाटेल. पण तुम्ही एक दिवस दिला, दुसरा दिवस दिला, थोडा ताण पडेल शरीराला, कारण शरीराला सवय नसते. आपलं बहुतांशी लोकांचं शरीर हे कडक झालेलं असतं, आपल्याला त्याला लवचिकता आणायला काही दिवस लागतील. परंतु ज्यांचं वजन वाढलंय, ज्यांना डिप्रेशनचा त्रास आहे, ज्यांना शरीरातल्या वेगळ्या वेगळ्या व्याधींचा त्रास आहे, तुम्हाला काय 8-10 व्याधी काहीही असू द्या, परंतु आपण जे 1-1.25 तासामध्ये जो योग अभ्यास करतो किंवा आपण योग प्रकार करतो, मी म्हणणार नाही की एकदम प्रोफेशनल 2-5 हजार रुपये महिना देऊन तुम्हाला तो योगा मी घेईल, परंतु मी जो घेईल मला तुम्ही 2000 रुपये दिले तरी मी घेणार नाही, कारण तुमच्या शरीरावरचा आनंद हा तुम्ही म्हणजे त्याला तुम्ही किंमतच करू शकणार नाही. परंतु हे कधी होईल, कधी होणार हे तुम्ही वेळ दिल्यानंतर. 5 वाजता जर तुम्ही उठलात आणि सुरुवात आपण फ्रेश झालो, ब्रश झाला, एकदम रेडी झालो, तुमच्या जवळपास घरामध्ये असेल किंवा परिसरामध्ये असेल, टेरेसवर असेल, तुम्हाला जिथं योग्य वाटतं तिथं, किंवा तुम्ही पुण्यात असाल तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ते सगळं पाहायला मिळेल. पण तुम्ही ऑनलाईन जरी जॉईन झालात आणि तुम्ही कमीत कमी आपले 50-55 वेगळे वेगळे प्रकार होतात, तुमच्या लक्षात पण येणार नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात. मी श्वास भरायला पण लावतो आणि श्वास सोडायला पण लावतो. तो जो श्वासाचा प्रकार आहे, बऱ्याच जणांचं आपलं हृदय आपल्या आता ताब्यात राहिलेलं नाही. आपल्या जवळच्या मित्रांना कधी अचानक मिस कॉल आला, अटॅक म्हणूया त्याला, आणि तो आपल्यातून निघून गेला, आपल्याला माहीत सुद्धा नाही. मग हे आता का ताणतणावात जगायचं, सगळं करायचं दिवसभर. तुम्ही सकाळचा तुमचा 1-1.5 तासाचा वेळ तुम्हाला प्रचंड ऊर्जा देऊन जाणार आहे आणि तुम्ही 7 वाजेपर्यंत फ्री होणार. साधारणतः 5:30 5:45 वाजता, शार्प 5:45 वाजता जरी सुरुवात केली आणि 7 वाजता संपलं तरी 1.25 तास होतो, खूप झालं. शेवटचे 10-15 मिनिटं प्राणायामला दिले आणि त्याच्या अगोदर जर आपण हा सगळा योगाभ्यास केला तर खूप सुंदर होईल आणि तुम्ही ते केलं पाहिजे. आता याच्यात करायचं काय, पहिल्यांदा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बेसिक माहिती, मानसिकता तुमची एवढीच करेल की तुम्ही ज्यावेळेस सुरू कराल नंतर बंद नाही करायचं.
मुद्दा काय होतो की तुम्ही 1-2 दिवस करता, मग कोणतरी पाहुणे आलेले असतात, रात्री उशिरा झोपलो, कंटाळाच आला, झोपेतून उठताच आलं नाही, आळसच होता. हाच तुमचा खरा शत्रू आहे. म्हणजे तुम्हाला इतर शत्रूची गरजच नाही. आता आमच्या वर्गावर बरेच जण आणि खास करून महिला येतात, पुरुष तर बोलायचंच नको, म्हणजे त्यांना त्यांच्या शरीराची काळजीच नाही. खास करून महिला बऱ्यापैकी येतात. काय करतात ते 2-4 दिवस योगाला सुरुवात करतात, पैसे देतात किंवा येतात, आणि मग 2-4-5 दिवस झाले, 8 दिवस झाले की मग ते काहीतरी निमित्त सांगतात. मग मुलांचं काहीतरी कारण सांगतात, घरातलं काहीतरी कारण सांगतात, जबाबदारीचं कारण सांगतात, उठताच आलं नाही, सोबतच अंधारात सकाळी कोणी आलं नाही, काटे घेऊन या ना तुम्ही, काय गरज आहे कोणाची, असंख्य कारणं सांगतात आणि वेळ मारून नेतात आणि मग त्या खंड पडतो. घरात महिला असल्यामुळं बघा तुम्ही बऱ्याच अंशी महिलांची वजन वाढलेले असतात. महिलांना त्यांना करावंही लागतं, खावंही लागतं, गरम गरम दुसऱ्याला खाऊ घालण्यामध्ये स्वतःकडे दुर्लक्ष करतात आणि मग शिळं असेल किंवा जे मिळेल ते खातात. कुटुंबाची जबाबदारी त्यांच्याकडे असते, सगळ्यांवर त्यांना लक्ष ठेवायचं असतं, पण स्वतःच्या शरीराकडे मात्र कुठलीही महिला लक्ष ठेवत नाही. आणि मग वेगळे वेगळे आजार, मग गुडघे दुखतात, दिवसभर उभारून काम करावं लागतं, जे ऑफिसला जातात खाली मान करून हे करावं लागतं, पाठीच्या मणक्याचा त्रास होतो, मानेच्या मणक्याचा त्रास होतो, वेगळे वेगळे आजार, पोटाचे विकार असतात, महिलांचे काही मंथली प्रॉब्लेम असतात, डिलिव्हरीचा प्रॉब्लेम असतो, असंख्य गोष्टी असतात. ह्या झाल्या वेळ एक बाजू, दुसऱ्या बाजूला मग गुडघ्याचा त्रास असतो, मणक्यातच गॅप आहे, शुगरच आहे, डायबिटीज आहे, वेगवेगळी माणसं वेगळी वेगळी कारणं आहेत. पण या सगळ्याला उपाय योग आहे. तुम्ही योग जॉईन करा आणि आनंद बघा, तुम्हाला खूप चांगलं वाटेल. पण कंटिन्यू करायचं. बाहेर कितीही पैसे घेतील, तुम्हाला किती करायचं ह्याला फार महत्व आहे. जिममध्ये गेलात मुलांना पाठवा तुम्ही किंवा तुम्ही जा बघा जिमला, म्हणजे 6 महिन्याचेच 8-8 हजार रुपये घेतात, वर्षाचे 24-25 हजार सहज घेतात, 12-15 हजार सहज घेतात. इथं तर तेवढे तुम्हाला कुणी म्हणत नाही ना. इथं तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद निखळ आहे ना, तो तुम्हाला इतकी ऊर्जा, प्रेरणा आणि मनशांती देऊन जातो. तिथं पैशाचं मोल हे तुमच्या आरोग्यावरच तुम्ही लक्षात घेता, कारण तुम्हाला माहिती आहे की एवढे तर मी दररोज पण खर्च करतो.
परंतु तुम्ही स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. हा पैशाचा विषय बाजूलाच जाऊ द्या, आरोग्यावर आपण चर्चा करतोय. मुद्दा असा आहे की आम्हाला कंटिन्यू हे सगळं करायचंय. आता बऱ्याच जणांची आता सध्या आपण नेहमी बाहेरचं खातो, महिला बाहेरचं खातात, पुरुष बाहेरचं खातात, हळूहळू वजन वाढतं, वजन कंट्रोलमध्ये राहत नाही आणि कंट्रोल करायचा प्रयत्न केला, मुळात वजन वाढलेलंच आपल्याला सहन होत, आपलं शरीर आपल्याला सहन होत नाही. याला काय करावं लागेल? वजन हळूहळू हळू कोलेस्ट्रॉल बंद करावं लागतील, हळूहळू शरीर आपल्याला लवचिक आणत असताना वजन बरोबर प्रॉपर बॅलन्स सांभाळता आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या. आणि शेवटी मी 2 मिनिटांमध्ये सांगेल की किती प्रकार केल्यानंतर, काय केल्यानंतर किती वेळ आपण त्याच्यामध्ये घालतो, जेणेकरून आपला पूर्ण व्यायाम शरीराचा होतो की नाही ते मी सांगणार आहे. पण याच्या अगोदर तुमची मानसिकता पाहिजे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की जोपर्यंत तुम्ही स्वतःची मानसिकता होणार नाही की मी माझ्यासाठी वेळ देणार आहे, वजन नुसतं खाऊनच कमी होणार आहे का? आणि तुम्ही कितीही पैसे बाहेर घाला, तात्पुरतं तुमचं वजन कमी होईल, कायमस्वरूपी होणार नाही. त्याच्यामुळं जॉईन व्हा. आपण जर सोबत योगा केला किंवा तुम्ही फक्त तुमच्याकडे ऑनलाईन ट्युटोरियल भरपूर आहे, यूट्यूबवर बरेच व्हिडिओ मिळतील, तुम्हाला ते पाहून करता येईल, परंतु तुम्हाला सातत्यानं ते करता येईल असे व्हिडिओ नसतील. म्हणून आपल्या सुप्रभात यूट्यूबवर जा, फेसबुकवर जा, माझे नंबर असतील, संपर्क करा. हा पण मुद्दा बाजूला हवा. वजन कमी करण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे तुम्ही अगोदर मानसिक तयारी, मग आपण शारीरिक तयारी, मग आपण शरीराला मिळणारी किंवा गरजेची असणारी कसरत, ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर चवळीला सुद्धा लाजवेल अशी आपली तब्येत झाली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला हे सगळं करायचंय, वेळ द्यायचा आहे, मग करायचं कुठं? ऑनलाईन प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे, ऑफलाईन तुम्ही शोधा, पण तुम्ही करा. वेळ निघून गेल्यानंतर जास्तीत जास्त त्याला चांगलं सुंदर निरोगी आयुष्य जगायचं आहे, त्यांनी आता योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे. आपण काय करतो, आपण ज्यावेळेस योग प्रकार सुरुवात करतो, सुरुवातीला आपण पायांच्या बोटांपासून, टाचेपासून सुरुवात करतो. का? तर त्या पायांच्या बोटांना जे आपले आकडून असतात त्यांना मोकळं करण्याचं, हळूहळू शरीरात ऊर्जा निर्माण झाली पाहिजे म्हणून पायांच्या बोटांपासून, मग पायाच्या पंजावर उभं करतो. आपण जास्तीत जास्त उभारून ज्यावेळेस ताडासन करतो त्यावेळेस पूर्ण शरीराला स्वतः ओढण्याचा प्रयत्न करतो, शरीरात आपोआप ऊर्जा निर्माण होते. इम्युनिटी म्हणजे काय?
पैसे देऊन मेडिकलमध्ये जाऊन गोळ्या औषध खाऊन इम्युनिटी वाढवायची का गरज नाही. तुम्ही फक्त जॉईन व्हा किंवा जॉईन करा. मग गुडघ्याचे व्यायाम असतील, मांडीचे असतील, आपल्या पायांचे असतील, खास करून गुडघ्याच्या वाटीचे असतील. बऱ्याच जणांना गुडघ्याचे त्रास असतात. आमच्या इथं एक आजी होत्या, प्रचंड गुडघ्याने असं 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 चालत यायच्या, आता एकदम सरळ चालतात. गुडघ्याचा त्रासच गेला. कित्येक पैसे घालवले त्यांच्या दोन्हीही मुलांनी. मी म्हणलं नाही की आम्ही सांगतोय म्हणजे तुम्ही 100% बरे व्हाल, पण तुम्ही ज्या पद्धतीनं बरे व्हाल तिथं तुम्हाला समाधान वाटेल. डॉक्टर नाहीये, परंतु जो योगाभ्यास किंवा जे आपण शिक्षण घेतलेलं आहे किंवा आपल्याकडे माहिती आहे ते फक्त आपल्याला समोरच्याकडून करून घ्यायची. हा झाला एक मुद्दा. कमरेचे व्यायाम असतील, पाठीच्या मणक्याचे असतील, डोळ्याचे असतील, चेहऱ्याचे व्यायाम असतील, खांद्याचे असतील, हाताचे असतील, आपल्या बोटांचे असतील. खास करून प्रत्येक स्टेपला आपल्या श्वास जास्त भरून, श्वास जास्त सोडून आपल्या हृदय शुद्धिक्रिया ही कुठं जाऊन पैसे देऊन करण्यापेक्षा याच्यामध्ये आपोआप होते. छानपैकी वॉर्मअप झाल्यानंतर एखादी सुंदर प्रार्थना जी आपल्या शरीराशी निगडीत आहे, चांगले सूर्यनमस्कार, आदर्श सूर्यनमस्कार करण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण शरीर तुमचं लवचिक होण्यासाठी बेस्ट पर्याय म्हणजे सूर्यनमस्कार. संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो. 12 अर्थात 13 सूर्यनमस्कार तर तो आपला सेटअपच आहे, कुठेही जा. 13च्या वर तुम्ही अजून एक 2, 5, 10, 21 पर्यंत करा हळूहळू प्रॅक्टिसनं. तुम्हाला साधारणतः एक 2-3 आठवड्यात तुमच्या शरीरात बदल जाणवेल, तोही सकारात्मक. तुमचं वजन कमीत कमी 2-5 किलोनी आपोआप कमी झालेलं असेल. तुम्ही इकडे पैसे देऊन खर्च करत होता, इथं देताय तुम्ही, फुकटच आपण घेतच होतो, पण आता किती दिवस ह्या सगळ्या गोष्टी. याचा अर्थ काय, तुमच्या शरीराला आता सवय लागली आणि वजन सुद्धा कमी झाले, सकारात्मकता आहे. आणि मग हा सगळा प्रकार तुम्ही कशाशी जोडाल, तर ह्या सुद्धा गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. सूर्यनमस्कार करून शरीर थकल्यानंतर आपण जमिनीवर झोपतो, थोडं शरीर रिलॅक्स करतो, पूर्ण कुठलीही हालचाल न करता. तुम्ही लाईव्ह बघा, मी सकाळी लाईव्ह असतो 5:45 ते 7 पर्यंत. आणि मग पाठीवरचे व्यायाम. आता सध्या आपलं वर्कआउट सुरू आहे वजन कमी करण्याचं. बऱ्याच जणांचं पोट वाढलेलं असतं, मग ते स्त्री असो पुरुष असो, आपल्याला ते कमी करायचं आहे. त्याच्यावर आपण म्हणजे प्रत्येक स्टेपला 4-5 4-5 प्रकार होतातच. पाठीवरचे 4-5 व्यायाम, पोटावर मग अजून 4-5 व्यायाम, मग आपण उठून बसायला लावतो. मंडूकासनपासून वज्रासनात 1 2 3 प्रकार घेतो, हास्यासन घेतो, पूर्ण टॉक्झिन परत बाहेर फेकून देण्याचा प्रयत्न करतो. आणि मग सुखासनामध्ये, कारण पायाचे व्यायाम केल्यानंतर मांडी घालून बसतो. मग कुणाला सुखासन असेल, पद्मासन असेल, स्वस्तिकासन असेल, अर्धपद्मासन असेल, तुम्हाला जे योग्य आहे त्याच्यामध्ये बसायला आपण सांगतो. आणि मग प्राणायामकडे वळत असताना डोळे बंद ठेवून, तोंड बंद ठेवून, आणि सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्या योगाभ्यासामध्ये तोंड मात्र बंद ठेवायचं. शेजारच्याला बोलायचंय, गप्पा मारायच्या, हसत बसायचं अजिबात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं तोंड का बंद ठेवायचं, श्वास फक्त आपल्या नासिकेद्वारे आला पाहिजे आणि बाहेर पण पडला पाहिजे, याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करतो. आणि प्राणायाममध्ये मग 2-5 प्राणायाम, मग कपालभाती असेल, अनुलोम विलोम असेल, चंद्रनाडी प्राणायाम असेल, भ्रामरी असेल, जे काही असतील ते. आणि मग ते झाल्यानंतर छानपैकी 3 ओंकार, कारण तुम्ही आता 30, 40, 50 प्रकार तुमच्या हळूहळू झालेले असतात, तेही सगळे श्वासाबरोबर झालेले असतात. तुम्हाला आता मी एवढा वेळ बोलतोय, मी माहिती आहे का तुम्हाला श्वास घेतोय की नाही? तुम्ही पाहताय, तुम्हाला माहिती आहे का तुम्ही श्वास घेताय की नाही घेत, कारण ती मशीन सुरू आहे. पण योग अभ्यासामध्ये तुम्हाला श्वास घ्यायलाच सांगितला जातो आणि सोडायला सुद्धा तो अतिरिक्त सांगितलेला असतो, त्याच्यामुळे तो अतिरिक्त शरीरासाठी, हृदयासाठी तुमच्या फार गरजेचा असतो. 3 ओंकार झाल्यानंतर छानपैकी प्रार्थना, सगळे आनंदात आहेत म्हणून टाळ्या वाजवल्या जातात, जे की तुमच्या संपूर्ण नसा ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्ह होतात, शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि आपण थांबतो. या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला 100% समाधान, आनंद, उत्साह. नवीन असाल तर 2-4 दिवस तुम्हाला थोडा ताणतणाव जाणवेल नसांचा, पण त्या नसा तुम्हाला thank you म्हणतील की अरे तुम्ही माझ्याकडे लक्ष देताय. आणि आपण चालणं आपलं बंद झालंय, सगळ्यात महत्वाचं. तुम्ही जेवण केल्यानंतर वज्रासन ह्या पोझिशनमध्ये जर बसला तर तुम्हाला अत्यंत पचनक्रिया चांगली सुधारते आणि सगळे व्यायाम प्रकार त्याच्यामध्ये सांगितले जातात, बोलले जातात, हे तुमच्याकडून करून घेतले जातात, त्याच्यामुळं तुम्हाला पण बरं वाटतं. तुमच्या शेजारी बघा, कुठेही बघा, जसं आपल्याला शाळेत शिक्षक आपल्याकडून करूनच घेतात तशा पद्धती. विनंती एवढीच आहे की तुम्ही आता स्वतःकडे लक्ष द्या, शरीराकडे लक्ष द्या, चांगल्या पद्धतीनं करण्याचा वेळ देण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही एकटे नाही, लग्न झाले असेल तर नवरा बायको करायचंच.
स्वतःला वेळ तिथं 1 तास 1.5 तास जरी दिला, बघा एकदम समोरासमोर बघा करा किंवा समोर बघून दुसऱ्याचं करा, काहीही करा. आज सगळ्यांच्या घरात स्मार्ट TV आहेत. हॉलमध्ये तुम्ही घरात सुद्धा यूट्यूबला कनेक्ट करून सूचनांकडे लक्ष देऊन करायचं, फक्त एवढंच करायचं आहे. कराल एवढी अपेक्षा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ, याच्यानंतरचा व्हिडिओ संपूर्ण योग प्रकार मी बोलतोय आणि शेजारी सांगेल अशा पद्धतीने करणार आहे. प्रत्येक व्हिडिओ पहा, आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना, खास करून ज्येष्ठांना पाठवण्याचा प्रयत्न करा. संपर्कात राहूया. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा. कारण तुम्ही निरोगी राहणं, आनंदी राहणं हे तुमच्यासाठी जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच तुमच्या समोर जेवढी उभी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आहे. तुमचा आनंदी चेहरा त्यांना जर दिसला तर त्यांच्यामध्ये सुद्धा हुरूप येतो. ही ताकद फक्त चेहऱ्यावरच्या स्मित हास्यामध्ये आहे. ती चांगली ठेवूया आणि निरोगी राहूया. Good day.